जो सोहळा उपभोगतोय खरं तर तो श्रीपादमय आणि राममय झालेला आहे. आणि त्याच्यानंतर बाबा आपण वेगवेगळ्या वक्त्यांची एवढं काय एकदम असे ऐकत बसण्यासारखे विचार आहेत. एक एक काय असं सांगतात म्हणजे की इथं बसून बोलण्यापेक्षा खाली बसून ऐकायला खरंच खूप बरं वाटतं. आणि म्हणजे एक ते हे असतंय, इथं बसून सांगायचं म्हणजे जरा टेन्शन असतं आणि जरा एक <clears throat> तर आता बाबांची पुण्यतिथी आणि बाबा श्री रामचंद्र प्रभूंचा प्राणप्रतिष्ठा सोहळा हा आता काय योग जुळून आला नाही तर हा बरोबर ते एक योग वाट बघत असतोय का? तर इथं हे भव्य आणि दिव्य होणार आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की अयोध्येमध्ये म्हणजे जो भाव निर्माण नाही झाला तो इथं झाला काल. कारण म्हणजे एक ते खरंच ते म्हणजे असं तो वातावरण पण असं झालेलं आणि आता तिथल्या लोकांनी तो स्वरूप रूपाचा अनुभव घेतला, पण इथले लोक सगळे स्वरूपाचा अनुभव घेत होते. म्हणून इथला कार्यक्रम आपला भव्य आणि दिव्य का म्हटलंय तर आपला सत्संग असतो तो स्वरूपाचा विचारावरती. म्हणजे बाबा आता काय <clears throat> महात्म्यांची पुण्यतिथी पुण्यतिथी का साजरी करायची? आता इथं येऊन काय बाबा आपण त्यांना काय खूप त्यांचं काय त्यांच्यासाठी येऊन काय काय करतोय का काय, हा भाव नाही आहे इथे खरं तर, आणि तो नसावा पण. पण काय का बाबा पुण्यतिथी म्हणजे काय नक्की? तर तर बाबा बाबांनी जरी आपला देह पंचतत्वात विलीन केला असला तरी पण बाबा बाबांचा अंगसंग झाला नाही असं कोणाला वाटतंय का? म्हणजे <clears throat> बाबांना प्रत्यक्ष पाहिलेली अगदी हातावरच्या बोटावर मोजणारी लोक असतील इथं आता, पण बाबांना आम्ही पाहिलं नाही किंवा बाबांचा अंगसंग झाला नाही असं कधी वाटतंय का आपल्याला? का वाटत नाही वाटतंय असं बाबा? म्हणजे आम्हाला बाबांचा अंगसंग झालाय आणि बाबा म्हणजे म्हणजे अगदी नसा नसात भिनल्या गत आहे. तर म्हणजे हा का तर आपल्याला जसं मार्गदर्शन झालेलं आहे बाबा, म्हणजे बाबा रायदास बाबा जे आपल्याला मार्गदर्शन करतात त्यांनी असं ते मार्गदर्शन करताना असं कुठे म्हणजे हे नाही ठेवलेलं, म्हणजे बाबा श्रीपाद बाबांचा प्रत्येक विचारात अनुभवातून आणून दिलाय. त्याच्यामुळे बाबा बाबांचा अंगसंग झाला नाही किंवा असं हे नाही झालेलं. तर असं आपण बाबा हा पुण्यतिथी सोहळा म्हणजे आता काय तर त्या महात्म्यांचे विचारांचं स्मरण.
कारण शेवटी काय आहे की त्यांनी पंचतत्व जरी देह विलीन केला असला तरी त्यांना त्यांचे विचार आणि त्यांचं तत्व सतत जागृत ठेवायचं हा त्यांच्यासाठी खूप म्हणजे महात्म्यांसाठी हे असते. म्हणजे ते बाबा त्याचा देहाचा विचार म्हणजे आपल्या तुम्ही संदर्भामध्ये सॉक्रेटिसचं उदाहरण दिलेलं आहे की बाबा त्यांना त्यांच्या मरण मरण किंवा काय बाबा शिक्षा होईल, शिक्षा झाली तरी बाबा ते ते पत्करायला तयार होते, पण त्यांचे विचार त्यांचं तत्व त्यांना अखंडित अबाधित ठेवायचे होते. तसं ते महात्म्यांचं हे असतंय. मग आपण पण त्यांची पुण्यतिथी कशी साजरी करायची? म्हणजे बाबा बाहेरच्या आपण आता बघतो बाबा बाबांची पुण्यतिथी बऱ्याच ठिकाणी साजरी होत असते, पण ती साजरी होण्यामध्ये आणि आपल्या इथं साजरी होण्यामध्ये का फरक आहे? तर बाबा खरंच बाबांना जी काय बाबांचे चार महावाक्य आहेत किंवा बाबांचे खरं विचार आहेत, म्हणजे जसं वरून आलं तसं हे लाईव्ह प्रक्षेपणच आहे. मगाशी जस्ट विषय झाला की काय की जे बाबांच्या मुखातून बाहेर पडत होतं ते म्हणजे जरी बाबा त्यावेळेस झालं आणि आता लाईव्ह प्रक्षेपण म्हणजे आता कुठेतरी चालू आहे आणि ते लगेच आपल्याला इथं दाखवते, याला लाईव्ह म्हणतो आपण. पण जे श्रीपाद बाबांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडत होते ते तसे ना तसेच आपल्याला म्हणजे शब्द बाहेर पडत नव्हते तर तसा ना तसा अनुभव त्याच्याबरोबर येतोय आपल्याला. तर असंच एक बाबांचं एक विश्वात्मके देवेमध्ये विश्वात्मके देवे ग्रंथामध्ये एक वाक्य आहे की कितीतरी खडतर तपश्चर्या करून जीवनाच्या शेवटी काय लोकांना कळतं की बाबा प्रत्येक जीववस्तूच्या ठिकाणी ईश्वर आहे किंवा प्रत्येक जीववस्तूच्या ठिकाणी ईश्वर आहे, पण तुम्ही सुरुवातीपासूनच संतांच्या वचनावर विश्वास ठेवा आणि हा निश्चय पक्का करा की प्रत्येक जीववस्तूच्या ठिकाणी ईश्वर विराजमान आहे. नवे नवे तर जे दिसतंय दिसत नाही ते सर्व ईश्वरच आहे. म्हणून माऊली म्हणतात काय, हरी भरला गंधात हरी दिशे जनीवनी आत्मतत्व. आता वाक्य बघा काय म्हणजे सांगितलं या वाक्यामध्ये की काय लोकांना म्हणजे जे संतांच्या मार्गदर्शनाखाली नाहीत येत, मनोमार्गे जे जातात, म्हणजे काहीतरी कितीतरी तपश्चर्या करून अगदी शेवटी सगळ्यांना नाही त्यातल्या काही लोकांनाच फक्त जाणवतं की बाबा हा ईश्वर म्हणजे ईश्वराचा शोध करतात, पण ईश्वराचा शोध कधी लागतोय? शेवटीच्या म्हणजे जीवनाच्या घटका संपत आले तर त्यावेळेस शोध लागला. मग आता अशा वेळेस शोध लागल्यानंतर भक्ती कधी चालू व्हायची? म्हणून काय सांगितलंय की बाबा सुरुवातीला आता मगाशी त्या गल्लत त्यांनी सांगितलं की आम्हाला म्हणजे लवकर हा विषय कळाला आणि लवकर विषय कळून काय म्हणजे काय करायचंय तर भक्ती साध्य करायची. काय करायचं आपल्याला? भक्ती साध्य करायची. पण भक्ती साध्य करायसाठी वेळ पाहिजे ना. लवकर कळालं तर तेवढे लवकर होईल आणि आपल्याला त्याच्यापर्यंत आपण लवकर जाऊ. म्हणजे इथे दोन मार्ग थोडक्यात सांगितले. म्हणजे एक पहिला लोकांचा मार्ग कसा आहे की बाबा तपश्चर्या करायची, काय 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 करायचं आणि मग तपश्चर्या करून मग मनाच्या मार्गाने. आता आपण बघतो की आता कुंभमेळ्यामध्ये लाखो करोडोनी ते साधू येतात, काय जटा वाढलेले असतात, काय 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 आता बघितले तर आपण ते म्हणजे काय अघोरी संप्रदायातले असतात, बरेच काय काय म्हणजे त्यांचं. पण इतर वेळेस ते दिसतात का? जे आपल्याला दिसतात इकडे तिकडे ते जरा ते भोंदू असतात, पण ते खरं तपश्चर्या करणारे आहेत लोक. मग तेवढी तपा प्रामाणिकपणे तपश्चर्या करतात आणि ते आहेत. म्हणजे तिथं हिमालयामध्ये बाबा त्या मध्ये बाबांनी एक ग्रंथ दिलेला आपला माधव कथा माधवची, बऱ्याच जणांनी वाचला, त्यात बऱ्याच त्या गोष्टींचा उल्लेख होता. म्हणजे असे कितीतरी लोक तिथं जाऊन तपश्चर्या करतात. आणि म्हणजे तपश्चर्या म्हणजे कशी आहे की बाबा आता विषय झाला की म्हणजे काय की दोन मार्ग सांगितले. आता माऊलीने पण ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलंय बाबा की काय आहे की दोन मार्ग कुठले आहेत नक्की, तर एक पिपीलिका मार्ग आणि एक विहंग मार्ग. म्हणजे त्यासाठी माऊलीने त्यात उदाहरण पण दिलेलं आहे की बाबा काय झाडाला फळ आहे आणि त्या फळापर्यंत पोचण्यासाठी एक बाबा जमिनीवर मुंगी एक आहे आणि एक पक्षी बसलेला आहे. आता या जमिनीत वरतून मुंगी आणि पक्षी हे दोघांना त्या फळापर्यंत पोचायचंय. मग आता हे ज्या मार्गाने जातील त्याला हे दोन मार्ग म्हटले, एक पहिला मुंगीचा मार्ग आहे तो पिपीलिका मार्ग म्हटले आणि दुसरा जो पक्षाचा मार्ग आहे तो विहंग मार्ग म्हटले. मग आता सहज आहे आपल्याला लगेच लक्षात येते बाबा कोण लवकर पोहोचेल तिथेपर्यंत. पक्षाला काय बाबा की लगेच उडाला की तो जाऊन डायरेक्ट थेट त्या फळापर्यंत पोहोचणार आहे. आता मुंगीचा जर आपण विचार केला तर बाबा कधी तिला तो बुंदा सापडायचा झाडाचा आणि ते परत वरती गेला तर बुंद्यावरून वरती गेल्यावर किती फांद्या येत्या आणि त्या कुठल्या फांदीवरून त्या फळापर्यंत पोचायला म्हणजे असा खडतर आहे. मग आता ते असे आता हे दोन मार्ग आहेत. मग आता असे दोन मार्ग म्हटलं तर आता म्हणून आता हे हजारो करोडो वर्षांपासून तपश्चर्या करणारे साधू आहेत ते लोक, त्यांचा तो तसा मार्ग आहे, त्याला म्हटले पिपीलिका मार्ग. म्हणजे तपश्चर्या करता करता कधी कुठल्या काय होईल ते पण सांगता येत नाही. आणि त्या तपश्चर्यात मध्ये मध्येच काय म्हणजे काय सिद्धी रिद्धी सिद्धी तयार होतात, काय काय होत आहे आणि ते मार्गातून भटकवणारे असं. तर थोडक्यात आता मग आता मी मागे थोडं तुम्हाला एक दृष्टांत सांगतो त्यासाठी की आता ह्या दोन मार्गाचे सांगितलं ना, तर एक दहा पंधरा वर्षांपूर्वी आम्ही बाबांच्या बरोबर आपलं काश्मीर आणि वैष्णोदेवीला गेलो होतो. तर मग तिथे येता येता आता वैष्णोदेवी दर्शन होतं. मग आता दर्शनाला जायचं तर मग आता होतं कसं की बाबा दिवसाचं येऊन तिथं मुक्काम करायचा, रात्री जेवण करून वरती तर चौदा किलोमीटर म्हणजे खालून ते चौदा किलोमीटर चालत जायचं पायदर्शनाला, म्हणजे असं ते होतं अंतर.
हा, मग संध्याकाळी जेवण बिवण करून, दिवसाचा तर काय त्रास होतो, जर उन्हात एवढा जायचं म्हटलं की चौदा किलोमीटर प्रवास करायचं म्हटल्यावर, मग रात्री जेवण करून आपलं रात्रीचं निघायचं. मग आता निघालं, चौदा किलोमीटरचा प्रवास आहे. आता काय काय लोकांना ऐकूनच मुंबईसारख्या लोकांना <laughs> एवढं चालायचं कसं, आणि ते पण डोंगरावरती रात्रीचं जागरण करून. मग आता तिथं पर्याय होते काय काय बाबा, काय घोडे होते, काय पालख्या होत्या, काय लोकांना लहान मुलांना उचलून पाठीवर न्यायला पिट्टू सारखे प्रकार एक होता. असे म्हणजे पाच सहा प्रकार वेगवेगळे होते. मग तिथपर्यंत पोहोचण्यासाठी निम्यातनं काय काय इलेक्ट्रिक बसेस वगैरे होत्या. प्रत्येकानं आपापल्या ह्याच्याप्रमाणे ठरवलं बाबा की नाही. काय लोकांना वाटलं बाबा आपण चालत जायचंय, आलोय तर आपल्याला वैष्णोदेवी दर्शन घ्यायला जायचे, आपण आलो एवढ्या लांबनं तर पायी चालत गेलं पाहिजे. काय लोकांना वाटलं बाबा नाही आपल्याला एवढा काय चौदा किलोमीटर जमणार नाही. आता आमच्यासारखे होते बाबा, आम्ही मग घोडा केला, निम्यापर्यंत घोड्याने जायचं, सात किलोमीटर सात किलोमीटर चालत जायचं. काय मुलं होती लहान वगैरे, असं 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 करत करत आमचा हा प्रवास रात्रभर चालू होता. सकाळी उजाडलं तेव्हा आम्ही तिथपर्यंत पोहोचलो असं. आणि मग चालू ते थोडंसं झालं दर्शन वगैरे, आणि परत मग माघारी यायच्या वेळेस मग अगदी दुपार झाली आणि भर उन्हाच आम्ही खाली उतरतो. म्हणजे जाऊन दर्शन घेतले आणि त्याचा काय आनंद आहे हे खाली उतरताना सगळ्याचं कुणाचं राहिला नाही. म्हणजे असं वाटत होतं की आता कुठे ह्या पायरीवरून खालच्या पायरीवर जाऊन बसतोय का पडतोय काय होतंय असे, म्हणजे एकदम बेकार अवस्था झालेली. म्हणजे एवढे थकलो दिवसभर रात्रभर प्रवास करून तेवढं परत लगेच माघारी यायचं होतं. आणि मग ऊन लागलं आणि उन्हात तेवढं उतरताना, डोंगर चढताना काय वाटत नाही, पण उतरताना एक आपल्याला एक ते पायातलं सगळं अवसान गेलेलं असते. आणि एवढं झालं, आम्ही कसं तरी पोचलो. बाबा माय काय आमच्याबरोबर आले नव्हते, बाबा माय हॉटेलमध्येच होते. त्यांच्यासाठी म्हणजे एक सोय होती बाबा, काय हेलिकॉप्टरने जाणार होते. तर ते सकाळी मस्तपैकी रात्रभर आराम वगैरे करून सकाळी उठले वगैरे, जाऊन हेलिकॉप्टरच्या स्पॉटवर बसले. हेलिकॉप्टर उडालं पाच मिनिटामध्ये वरती डोंगरावर, लगेच तिकडे दर्शन वगैरे झालं व्ही I P, आणि ते परत हेलिकॉप्टरमध्ये येऊन म्हणजे दोन तीन तासामध्ये आम्ही खाली माघारी पोहोचतो, पण बाबा दर्शन करून बाबा माय खाली आले. काय सांगितलं दृष्टांत? दोन मार्ग. म्हणजे एक बाबा तो विहंग मार्ग होता. आता ते तो अवेलेबल असताना बाबा का आपल्याला हट्ट म्हणजे बाबा काय असं जायचं किंवा तसं जायचं. तर हे सांगण्याच्या मागचं काय आहे की बाबा आपल्याला जो मार्ग मिळालाय तो बाबा सहज काय बाबा लोक हे नाम भेटण्यासाठी अनुग्रह होण्यासाठी हजारो करोडो वर्ष तपश्चर्या करतात. आपण बऱ्याच वेळा ऐकतो की बाबा की काय साठ हजार वर्ष तपश्चर्या केली नारदांनी, म्हणजे किती प्रमाण आहेत काय आनंद जन्माचे तप एक नाम. पण हे आपल्याला सहज मिळाले, सहज मिळाले म्हणून आपल्याला त्याचं किंमत कळत नाही.
का तर डायरेक्ट त्या म्हणजे जसं पक्षाला जसं डायरेक्ट त्याने फळापाशी नेऊनच सोडले आपल्याला. हे कितीतरी गोष्टींना बायपास करून पोटातलं पाणी कोणाचं हल्लंय का बाबा? हे जर आपण आपल्याला वाटतं आपण काय म्हणजे हे करतोय, पण बाहेरच्या लोकांची जर साधना बघितली, बाहेरच्या लोकांचं जर काय बघितलं बाबा, काय काय ह्यात उपासना तापास काय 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 करतात, तर त्याच्या ह्यानं आपल्याला काय म्हणजे किती कष्ट पडलेले आहे. सहज मिळाले, मग सहज मिळालंय म्हणून त्याचं काय आपल्याला महत्व कळलं नाही का? तर त्या महात्म्याने कशी कृपा केली आहे बाबा, हे घ्या आता साधनच्या दुसऱ्याला तुम्ही टिकाल न टिकाल काय सांगता येत नाही. कारण त्या कथा माधवाच्या मध्ये त्या शंकर महाराजांचा शिष्य जवळजवळ चाळीस वर्ष हिमालयात तपश्चर्या करून घेतली, काय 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 साधना करून घेतल्या, आणि चाळीस वर्षानंतर शेवटी मरायच्या वेळेस उद्या मरणार आहे, आता त्याला वाटलं की झालं आपलं सगळं झालंय, आपलं हेच आपलं म्हणजे परमार्थाचा अंतिम सत्याचा शोध घ्यायचा होता त्याला. आणि त्याला वाटलं आता मरणच हे आता अंतिम सत्य. त्यावेळेस ते शंकर महाराज प्रकट होतात, नाही आता तुला नाम देणार आहे. म्हणजे चाळीस वर्ष तपश्चर्या करून, आधी जर चाळीस वर्ष इथं जगला, चाळीस वर्ष तिथं तपश्चर्या करून झाल्यानंतर शेवटी त्यावेळेस त्याला नाम भेटलं. म्हणजे हे आत्ताच आता आपण पौराणिक कथेतलं उदाहरणापेक्षा हे लाईव्ह आहे आत्ताच, म्हणजे जास्त जुनं नाहीये असं. तर आपल्याला बाबा डायरेक्ट त्या फळापरून आणून सोडलेलं आहे, पण मग त्याला महत्व बाबा का आपल्याला म्हणजे तसं तर बघितलं तर अनुग्रह झाल्यानंतर बाबा प्रबोध होतो, आणि प्रबोध झाल्यानंतर बाबा तुमच्या आता प्रबोध करतात म्हणजे काय शेवटी की बाबा ह्या सहा चक्राचं भेदन करून डायरेक्ट सातव्या चक्रावरती नेऊन सोडले आपल्याला. आता फळापर्यंत नेऊन सोडले म्हणजे नक्की काय, तर ह्या सहा चक्राचं भेदन तसं बघितलं तर बाबा आता म्हटलं मागे सांगितलं हिमालयामध्ये एका एका चक्राचं भेदन करायला बारा बारा वर्ष तपश्चर्या करतात. सहा चक्राचं भेदन करायला किती वर्ष लागतील? आयुष्य आहे का आपल्याला तेवढं? आता काय करायचं म्हटलं, इथं बसायचं म्हटलं तरी आपल्याला दम निघा नाही, वाढण्या इकडं तिकडं सारखं आपलं चाललेलं असतंय. आणि बारा वर्ष तपश्चर्या एका चक्राचं, मग असं हे करत करत बाबा कधी आपण म्हणजे त्या ब्रह्मरंध्रापर्यंत. आणि बाबा ती कृपा आहे, काय कृपा केली आपल्याला हेच समजत नाही. त्या महात्म्याने काय कृपा केली, काय डायरेक्ट कुठं आपल्याला आणून सोडलेलं आहे, किंवा अनुग्रह आणि प्रबोध म्हणजे आपण किरकोळ वाटते आपल्याला, पण हे ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला कितीतरी सहज आपल्याला काही कष्ट न करता बाबा म्हणतात ना पोटातलं पाणी पण हललं नाही का, कधी कुणाला ताण पडलाय काय झालेलं आहे बाबा काय एकदम, तरी पण आपल्याला ते म्हणून बाबा काहीतरी कारण सांगून निमित्त सांगून आपण असल्या ठिकाणी याला टाळतो. म्हणजे काल पण एका आपल्या मुंबईच्या एका भावांचं डॉक्टरांनी सांगितलं म्हणे काय तुम्हाला जुलाब होतात ना, जाऊ नका असल्या कार्यक्रमाला वगैरे, म्हणून त्यांनी इकडे याचं कॅन्सल केलं.
म्हणजे डॉक्टर म्हटले अहो आपल्या बरोबर दहा पंधरा आठ दहा डॉक्टर आहेत. नाही म्हणे, ते आमच्या फॅमिली डॉक्टरने सांगितलं. फॅमिली डॉक्टरवरती जास्त विश्वास. म्हणजे काय म्हणजे बाबा ना, म्हणजे इथलं जर आपल्याला जर महत्व कळालं नाही, बाबा पुण्यतिथी बाबा कुणाची पुण्यतिथी साजरी करतो, त्या जर महात्म्याबद्दल जर आपल्याला आदर नसला तरी आपल्याला असं काहीतरी मग व्हायरस येतात. आणि कसे व्हायरस कुठून शिरतात मग सांगू शकत नाही. का तर तो भाव कमी पडलाय, तिथं काय मिळालंय कुणी दिलेलं आहे हेच आपल्याला समजत नाही. म्हणून आपल्याला मग हे असं मग आता बाबा ह्या सातव्या चक्रावरती नेऊन सोडलंय. आता ह्या बाबा बाबा म्हणून काय काय बाबा तुम्हाला आता हे भाऊ आता इथं ह्या इकडं लक्ष ठेव, ह्या ब्रह्मरंध्रावरती ह्या इकडे आणून ठेवलेलं आहे, ह्या सातव्या चक्रावरती आणून सोडलं, इथं लक्ष ठेव. आता इथं लक्ष आपल्याला त्या भावावरती आपण किती वेळ राहतो, त्या राहू शकत नाही तिथं. म्हणून बाबा काहीतरी बाबा ह्याला उपासना सांगितली, काहीतरी उपासना सांगितली. काय उपासना सांगितली तर बाबा जे दिले त्या ठिकाणी स्थिर राहण्यासाठी, आणि त्या ठिकाणी बाबा आपल्याला तिथून आपण विचलित होऊन काय आधीपतन होऊ नये, घसरू नये, होऊ नये म्हणून उपासना सांगितली. आता काय उपासना सांगितलेली आहे बाहेर बघतो आपण आता काय उपासनाच्या नावाखाली शास्त्रामध्ये काय अनेक कर्मकांडातल्या उपासना सांगितल्या त्या, मग काय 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 काय, आणि ते उपासना बघून म्हणजे बाहेरच्या लोकांना समजत नाही काय करायचं, परमात्मा म्हणजे नक्की काय करायचा हे समजत नाही. शास्त्र हे सांगते हे करायचं ते करायचं, आता बघितलं हे उपास करा ते उपास करा, काय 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 चालू असते मनाने. पण लोकांचं काय झालंय की लोक काय करतात की बाबा लोक ज्ञानाला वाळीत टाकतात आणि कर्मकांड करणाऱ्याच्या उदो करून त्या डोक्यावर घेतात. बघितलं आपण आता काय बाबा ज्ञानेश्वर माऊलींचं आणि चांगदेवाचं उदाहरण आपण बघतो की माऊली आता ज्यावेळेस त्यांची भेट होती त्यावेळेस बघितलं ना की किती लोक होते माऊलींच्या बरोबर, चार भावंडच फक्त. आणि चांगदेवांच्या बरोबर का तर चांगदेवानी काय चौसष्ट कला काय सोळा विद्या काय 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 होतं ते कसं कसं भेटलं असेल, हेच असलं काय कर्मकांडातलं काय उपासना काय तपश्चर्या करून करून हे मिळवलं. आणि लोक तसल्याला बोलतात बाबा इथं बाबा जे ज्ञान दिलंय किंवा हा जो इथं विषय चाललेला आहे हा ह्याला नको असते, म्हणजे बुद्धी चालवून नको, काहीतरी बाबा आपलं एक शारीरिक ह्यानं कुठलं तरी कर्म करायचं किंवा काहीतरी बाबा म्हटलं ना उपास केला की, आता उपास म्हटलं की आपल्याला काय वाटतं की काहीतरी साधना करतो, काय उपाशी राहायचं, काहीतरी बाबा फराळ खायचं, बाकीचं काय करायचं, पण तेवढ्यापुरता उपास आहे का? जर तुमच्याकडे जर संतांचे विचारच त्यावेळेस सानिध्य घडत नसलं तर त्या उपासाला काय महत्व आहे? पण निर्जली उपास केला, काय न खाता उपास केला की ह्याला खूप आपल्याला वाटतं काहीतरी केलं म्हणजे, पण ते कर्मकांडातलं साधना आहे. मग बाबा सद्गुरूंची साधना कर्मकांड करून कर्म करायला सांगणारी साधना नाहीये. कशी साधना आहे तर त्यांची साधना काय आहे हे आपल्याला समजत नाही, म्हणून ते आपल्याला ह्या इतर साधना म्हणजे आपल्यातले पण नामधारक हे भेटून बाबा ह्या इथला कार्यक्रमाला महत्व न वाटता त्यांना वाऱ्याला जाणं की बाबा काशीला पाययात्रेत चालत जाणं हे खूप मोठं वाटतं.
हे काय ह्यांचं नुसतं सारखं आपलं हे काढून बसलेले असतात आणि तेच सांगत बसतात, पण ह्याचं महत्वच कळलं नाही ना. आपल्याला काय भेटलंय बाबा सांगतात ना, ग्रंथ वाचून आपल्याला देव भेटणार नाही, पण आपल्याला देव कसा भेटलाय, आपल्याला त्या महात्म्याने काय दिलंय, कसा अनुभव आणून दिलाय हे समजेल ना. हे आपल्याला हेच आपल्याला समजत नाही अजून, हे कळत नाहीये. म्हणून हे ग्रंथ वाचायचे का वाचायचे, तर आपल्यावरती अनुग्रह झाला म्हणजे काय झाले, त्या भगवंताने आपला स्वीकार केलाय हे समजल्यानंतर कोण पण आपोआपच होणार ना. त्या जर बाबा विश्वनायकाने आपला अंगीकार केलाय, आपल्याला त्यांनी घेतलंय उचलून, हे समजलं तर आपण का बरं त्याचं हे करणार नाही. पण हे आपल्याला समजूनच घ्यायचं नाही. माऊलीन बाबा नुसतंच म्हटलंय की बाबा काय गगनाहुनी वाढ नाम आहे, पण गगनाहुनी वाढ नाम आहे, आपण ह्याचा कधी आपण शोध घ्यायला गेलोय का? म्हणायचं आपलं काय तर शब्द दिले तर त्यालाच नाम म्हणतो. बाबा म्हणतात नाम म्हणजे काय, त्यांची कृपा. शब्द ते काय, शब्दाचं जर म्हटलं तर ते काय चार शब्द आहे, त्याला काय तुम्ही कसं त्याला किती जरी विचार केला तर आपली बुद्धी कुठं जाणार आहे. पण ती कृपा जी आहे का नाही, ती गगनाहुनी वाढ आहे. काय वाढ आहे? कृपा आहे. मग एवढी जर कृपा जर होत असली तर आपली आपण गैर किती म्हणजे गैरहजर आहे आपण. तर ही अशी बाबा लोक असे आहेत. आणि मग बाबा माऊलींसारखं बाबा ज्यावेळेस ज्ञान चालू असतं मग ते ठीक आहे, ते त्यांना पण काय गरज नसते. ते काय म्हणतात, आम्हाला गर्दी पाहिजेत, गर्दी नको. कारण ज्यांना काय बाबा हा विषय समजून घ्यायचा नाहीये, इथं काय बाबा अरे खोबरं असं म्हणजे काय बाबा काजू बदामाचा खुराक चालू आहे. मग ते तुम्हाला जर हजम हा पचवायचं असेल तर तुमच्याकडून तशी कसरत करून तुमची तशी पात्रता पण पाहिजे. नाही तर तुम्हाला जर बाबा ते नको असलं तर मग चालतंय, मग हे करा ते करा, काय मग कोण बाबा म्हणून कोण बाबा काय ह्याच्या मागं आता असं करण्यासाठी योग करायला बसलाय. आता ते बघतो आपण की बाबा काय तो रामदेव बाबा काय योग शिकवतोय, पण त्याचा आणि परमार्थाचा काय संबंध आहे का? बऱ्याच वेळा बाबा आता बाबांनी एकदा आपल्या हे विश्वचे माझे घर या ग्रंथामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दहा म्हणजे यज्ञमध्ये बाबा एकदा ठिकाणी गेले ते चालले होते, म्हणजे असे वेगवेगळे यज्ञ आहेत. मग हा असं यज्ञ करून आपल्याला हा विषय समजणार आहे का? काही लोक बाबा ते करतात काय आता यज्ञ, तर इथं हा कुठला म्हणजे यज्ञ कुठला अपेक्षित आहे, तर हा ज्ञान यज्ञ हा अपेक्षित आहे. बाकीचे तुम्ही कुठले पण केले तर ते तुमच्या प्रापंचिक गोष्टीतच हे होणार आहे. <clears throat> किती वेळ आहे झाला? बरं, तर आता आपल्याला म्हणजे ज्याला आपल्याला त्या ठिकाणी डायरेक्ट त्या ठिकाणी आणले त्या ठिकाणी उपासना काय सांगितली आहे, तर बाबा ह्या ब्रह्ममुहूर्तावरती चालेल तर नाही मी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला बाबा सद्गुरू भजन तर सांगितलं की बाबा त्या नवव्या अध्यायामध्ये म्हणजे ह्या महात्म्याचं असल्या महात्म्याचं मुखात भजन याला हजारो करोड वर्ष लागतात. भजन याला मुखात, हे बाकीचं तर राम थोडा, पण आपल्याला ते सहज मिळालं, त्याचं महत्व कळलं नाही.
ते बाबा जी साधना करून घेतायत ती बाबा बाबा आत्मचिंतन नंतर बाबा काय बाबा परिपाठ श्रवण करायचे, मग त्या ह्याला म्हणजे ह्या अशा वेळेस जर तुम्ही परिपाठ म्हणजे जर भजन चिंतन झाल्यानंतर जर परिपाठ श्रवण झाले तर हे विचार रुजणार आहेत. आणि हे विचारच महत्वाचे आहेत. विचार जर रुजले महात्म्याचे तर बाबा ते विचारच त्यांचं स्वरूप आहे, त्यांना विसरायचं नाही, म्हणजे त्यांचे विचार विसरायचे नाही, ते स्वरूप आहे त्यांचं. आणि जर स्वरूप जर त्यांचं जर बाबा आपल्या संघ जर त्या स्वरूपासंग जर आपण म्हणजे मगाशी झाला विषय की बाबा झिरो झाले पण विलीन, त्या विचार आपले विचार झाले पाहिजेत. सारखे बाबांचे विचार बाबांचे विचार नाही, माझे पण हेच विचार आहेत. आणि मग ते तर त्यावेळेस ते विलीन होणार आहे. नाहीतर नुसते बाबांचे विचार बाबांचे विचार सांगत बसलो तर जवळ झिरो झालाय की, पण विलीन कधी होणार आहे? त्याच्यानंतर बाबा पुढे आल्यानंतर बाबा वृक्ष संवर्धन आणि गोमाता संवर्धन, म्हणजे आता वृक्ष संवर्धनात मगाशी तो पण विषय झाला की संवर्धन नाहीये खरं तर, आपण विश्व कल्याणाचं कार्य करत नाहीये, आपल्याला फक्त एक साधना दिलेली आहे की त्या ठिकाणी बाबा तुम्हाला अंतिम ठिकाणी सोड पोचवलंय आणि त्या ठिकाणी बाबा ते तुम्हाला काय बाबा त्या ठिकाणी जर स्थिर राहायचं असलं तर ही साधना दिली, पण ह्या साधनेचं महत्वच कळत नाही. म्हणून आज आपल्याला ही साधना सोडून बाबा वृक्ष संवर्धन झाला, बाबा कुठे जायचे, पांडवगडा जायचे, सिद्धबाबा जायचे म्हटलं तर तिथं मोजकी लोक असतात. जर आपण जर तीर्थाला जायचं म्हटलं कुठं झालं तर भरपूर लोक निघणार का, तर त्या अजून आपल्याला त्या उपासना किंवा ते आपल्याला महत्वाचं वाटायला लागलेलं आहे. तसंच बाबा काय आहे गो मातेचं का गोमाता आपल्याला सांभाळते, मग काहीतरी आपण थोडंसं तिच्याबद्दल काहीतरी नाही जमलं बाबा आपण जर शेतकरी आहे तर त्यांनी घ्या, आपण जर नाही आपण शेतकरी किंवा आपण राहतो सिटीमध्ये तर एवढे गो प्रोडक्ट जर आपण जर वापरले वगैरे तर आपली ती सेवा होणार आहे. एवढं एवढं सहज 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 केलेलं आहे, पण हे काय केलं आणि काय मिळालंय ह्या ठिकाणीच आपण गैरहजर आहोत. म्हणून ती उपासना दिलेली आहे आणि ह्या सर्वश्रेष्ठ उपासना आहे. ह्याच्यापेक्षा म्हणजे बाबा माऊलीने काय बाबा ज्ञानेश्वरी सांगितली सद्गुरु सेवा म्हणून आणि आपल्याला काय दिली तर बाबा ही सद्गुरु सेवा म्हणून दिलेली आहे. सद्गुरु सेवा म्हणूनच मध्ये मध्ये येते बाबा वृक्ष संवर्धन, गो माता संवर्धन, पण ती सद्गुरु सेवा आपल्याला श्रेष्ठ वाटते का? इतर गोष्टीसाठी आपल्याला जर वाटत असलं तर मग ही ह्या कधी येणार आपण? आणि ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि ही आपल्याला सहज इझिली अवेलेबल झालेलं आहे. पण आपण त्याला जर आपल्याला जर महत्त्व कळालं तर आपण ह्याच्यामध्ये सहभागी होऊन आपण खरं त्या म्हणजे हे होणार आहे. आणि हे आपल्या सर्वांना मिळते मिळत राहो हे सद्गुरुचरणी प्रार्थना. जय हरी.
श्री ज्ञान.
ज्ञान.
देव देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे.